मांदेली बॉम्बिल फ्राय आणि मांदेलीची ही जबरदस्त अशी करी खाण्यामध्ये एवढी जबरदस्त आहे ना की तुम्ही दरवेळी अशाच प्रकारे ही रेडी कराल. तर इथे मांदेली आणि बोंबील दोन्ही मी मिक्स घेतलेली आहे, ज्याला स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेला आहे. तर आता मी याला फ्राय करण्यासाठी मसाले लावून घेणार आहे. तर मी यामध्ये टाकलेला आहे हाफ टीस्पून भरून हळद आणि एक टीस्पून भर भरून टाकूया आपण लाल मिरची पावडर, मीठ टाकूया आपण यामध्ये चवीनुसार आणि हे सर्व मसाले आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तर बस एवढेच मसाले तुम्हाला लावायचे आहेत, याच्यानेच तुमच्या मांदेली आणि बोंबीलमध्ये खूप छान चव येणार आहे. तर हे जे फिश आहे ना आपण हे फ्राय करणार आहोत. तर चला मसाला आपण इथे लावून घेऊया आणि मसाला लावल्यानंतर साईडला ठेवूया आणि आपण मांदेली करीची मसाला जो आहे ना तो आपण रेडी करून घेऊया. तर इथे मसाला मी लावून घेतलेला आहे. आता मॅरिनेट करून आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये fish curry रेडी करण्यासाठी दहा ते बारा लसूण पाकळी, दोन हिरवी मिरची आणि त्याबरोबर मूठभर कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. याची पेस्ट आपल्याला हे बघा अशा प्रकारे तयार करून घ्यायची आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण टाकूया दोन मोठे चमचे तेल. तेल गरम झाल्यानंतर दहा ते बारा मेथीचे दाणे टाकूया. मेथीचे दाणे तडकल्यानंतर आपण यामध्ये जो हिरवा मसाला टोमॅटो बरोबर रेडी केलेला होता तो हिरवा मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया आणि मस्त असं इथे परतून घेऊया. आणि मस्त टोमॅटोचा जो मस्त आपला सार रेडी होणार आहे ना, एकदम जबरदस्त अशी करी रेडी होते. तर ह्याबरोबर पावडर मसाले मी टाकून घेणार आहे, ज्यामध्ये हाफ टीस्पून हळद आणि एक टीस्पून आपण यामध्ये टाकूया लाल मिरची पावडर, एक टीस्पून टाकूया धने पावडर आणि त्याबरोबर मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आणि मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि हे सर्व मसाले आता मी मिक्स करून घेणार आहे इथपर्यंत जिथपर्यंत चांगल्या प्रकारे तेल जे आहे ना ते सुटत नाही, म्हणजे मसाल्याचा सगळा कच्चा वास असतो ना तो सगळा निघून जाईल. तर चला मिक्स करून घेऊया आणि आपण इथे परतून घेऊया. तर इथे मी झाकण झाकून ठेवणार आहे, कारण मसाला अंगावरती उडेल म्हणून इथे मी झाकण झाकून ठेवणार आहे. एक ते दोन मिनिटं हाय फ्लेमवरती, मध्ये मध्ये चेक जरूर करा. तिथपर्यंत आपण इथे चिंचेचा घोळ जे आहे ना ते रेडी करून घेऊया. इथे मी चिंचेला भिजवत ठेवलेला होता पाण्यामध्ये आणि या चिंचेचा पूर्ण रस बघा मी काढून घेतलेला आहे, कारण मांदेली करी आहे आणि यामध्ये चिंचाचा टेस्ट खूप छान येतो, तर जरूर टाका. आणि हे बघा मसाला आपला तेल सुटेपर्यंत मी इथे परतून घेतलेला आहे. तर चला मिक्स करून घेऊया आणि अजून थोडंसं हाय फ्लेमवरती परतून घेऊया चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत. आणि यामध्ये आता मी टाकणार आहे चिंचेचं पाणी. तर पहिले मी मिक्स करून घेणार आहे आणि परतून घेणार आहे, कारण मसाला आपला चांगल्या प्रकारे परतला गेला पाहिजे. आता जे चिंचेचं पाणी तुम्हाला दाखवलेलं होतं ते चिंचेचं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ग्रेव्हीसाठी एक ग्लास पाणी सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, छोटा ग्लास होता. चला मिक्स करून घेऊया आणि आपण इथे सगळं पाणी टाकून हे बघा मी मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये मांदेली टाकणार आहोत.
हे बघा, मस्त असं मिक्स करून मी इथे घेतलेलं आहे. दहा ते बारा कढीपत्ता सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. हाय फ्लेमवरती मी बॉईल करणार आहे. आणि यामध्ये मांदेली मी ठेवलेली होती साईडला काढून, ती मांदेली आपण यामध्ये टाकून घेऊया. मस्त साफ करून आणि धुवून घेतलेली होती. आणि ही जबरदस्त अशी आता आपली ही मांदेली करी होणार आहे रेडी. तर चला मिक्स करून घेऊया आपण इथे. आणि मिक्स केल्यानंतर तीन ते चार मिनिटं हाय फ्लेमवरती मस्त उकळून घेऊया, म्हणजे आपली मांदेली आहे ती पण शिजेल आणि आपली जबरदस्त अशी मांदेली करी होणार आहे रेडी. तर हे बघा, आता झालेली आहे रेडी. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून थोडी तर्रीवरती करून येऊ देऊया आणि कोथिंबीर सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करा. दोन ते तीन मिनिटं अशाच प्रकारे ठेवा, म्हणजे एकदम तरी मस्त अशी वरती येईल. आता साईडला ठेवूया आपण आणि त्यानंतर फिश फ्राय करून घेऊया. तर जाऊ मांदेली आणि बोंबील आपण मसाला लावून घेतलेली होती ना, तर मसाला लावून घेतलेली ही बोंबील होती, त्यावरती मी लावणार आहे इथे गव्हाचं पीठ. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी रव्याचा सुद्धा वापर करू शकता, पण माझ्या मला जी आहे ना बोंबील गव्हाच्या पिठाची आवडते, म्हणून इथे मी गव्हाचं पीठ यामध्ये लावून घेतलेलं आहे. आणि तेल मी मस्त असं गरम करून घेतलेलं आहे आणि गरम गरम तेलामध्ये मी मांदेली आणि बोंबीलला फ्राय करून इथे घेणार आहे. तर चला तव्यावरती मस्त असं आपली ही मांदेली बोंबील टाकून घेऊया आणि मध्यम आचेवरती फ्राय करायचं आहे. तेल पहिले चांगले गरम करून घेतलेले होते, कारण चिकटायला नको खाली. जर तेल गरम नसेल ना तर खाली आपली जी फिश आहे ती चिकटेल. तर हे बघा, दोन्ही साईडने मस्त असं आपल्याला इथे अलट पलट करून आपल्याला मांदेली आणि बोंबील दोन्ही फ्राय करून घ्यायची आहे. खूप टेस्टी अशा प्रकारे ही मांदेली बोंबील करी रेडी होते आणि फिश फ्राय सुद्धा मस्त अशी रेडी होते. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. हे बघा, मस्त असं बोंबीलला एकदम च क्रिस्पी झालेली आहे आणि एकदम जबरदस्त अशी फ्राय झालेली आहे. तर अशा प्रकारे फ्राय करा, ती तुटणार पण नाही. तर चला आता आपली झालेली आहे रेडी फिश फ्राय आणि fish curry. तर गरमागरम आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी.